नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा बॅचलर्ससाठी अतिशय उपयोगी पडणारं मसाला चहा प्रीमिक्स कसं बनवायचं. आता मुलांच्या सुट्ट्यासुद्धा चालू होतील आणि सुट्ट्यांमध्ये आपल्या ट्रीप पिकनिक तर असतातच, त्यावेळी हे प्रीमिक्स जर तुमच्याकडे असेल तर अगदी एका मिनिटाच्या आतच फक्त पाण्यामध्ये मिक्स करून गरमागरम चहा बनवून तयार होईल. प्रवासामध्ये चहा घेण्यासाठी कुठेही थांबायची गरज लागणार नाही. वर्षभरासाठी हे प्रीमिक्स आपण स्टोअर करून ठेवू शकतो. पाहिजे त्यावेळी गॅस न पेटवता फक्त एकाच मिनिटात गरमागरम मसाला चहा बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी इथे मी चहा पावडर घेतलेली आहे. कोणत्याही कंपनीची चहा पावडर वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेली आहे. जास्त गोड चहा जर तुम्हाला आवडत असेल तर 1.5 वाटी साखर घेऊ शकता. 3 चमचे आपल्याला सुंठेची पूड लागणार आहे. सुंठ असेल तर ती सुद्धा कुटून किंवा किसून घेऊ शकता. थोडंसं जायफळ लागणार आहे. 20 ते 25 वेलची घेतलेली आहे. 1.5 चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. 3 ते 4 काळी मिरी आणि 2 ते 3 लवंगा घेतलेल्या आहेत. 3 ते 4 दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण मसाला चहा प्रीमिक्स बनवणार आहे, त्यामुळे मी हा सगळा मसाला वापरलेला आहे. तुम्हाला फक्त चहा प्रीमिक्स बनवायचं असेल तर वेलची आणि सुंठेची पूड वापरायची. आता प्रीमिक्स आहे म्हटल्यानंतर यामध्ये दुधाचा वापर आपण करणार नाही, तर त्याऐवजी ज्या वाटीने आपण चहा पावडर घेतलेली आहे त्याच वाटीने 3 वाटी मिल्क पावडर घ्यायची. आता प्रीमिक्स आहे, खूप दिवस टिकवायचा आहे, त्यामुळे मसाला थोडासा परतून घ्यावा लागेल. तर एका पॅनमध्ये वेलची, बडीशेप, काळी मिरी, लवंग आणि दालचिनीचे तुकडे घेतले. आता हे आपल्याला हलकंसं गरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायची गरज नाही. थोडंसं परतून घेतल्यामुळे काय होईल, यातलं थोडं जरी मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि त्यामुळे प्रीमिक्स सुद्धा खूप दिवस टिकायला मदत होईल. एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं, पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्येच चहा पावडर काढून घेतली. मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं, चांगली बारीक अशी पावडर करून घ्यायची. यामध्येच आपण मसाला वाटून घेतलेला आहे, त्यामुळे सुगंध सुद्धा मस्त येतो. आता यामध्येच साखर काढून घेतली, सुंठेची पूड काढून घेतली आणि थोडंसं जायफळ किसून घेतलं. यामुळे चहाला मस्त फ्लेवर सुद्धा येतो आणि चवीला तर खूप छान बनतो. पुन्हा 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे पहा, अगदी बारीक अशी पावडर याची तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मिल्क पावडर ॲड केली. मिल्क पावडर घातल्यानंतर फक्त 1 ते 2 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित सगळीकडे मिक्स होईल. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट मसाला चहा प्रीमिक्स बनवून तयार झालेला आहे. मैद्याच्या चाळणीने हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी बारीक अशी याची पावडर मिळेल. चाळून घेतल्यामुळे काय होईल, अगदी फाईन पावडर मिळेल आणि त्यामुळे गरम पाण्यामध्ये ही पावडर टाकली की लगेच विरघळली सुद्धा जाईल.
चाळून घेतल्यानंतर थोडेसे मोठे मोठे कण शिल्लक राहिलेले आहेत. आपल्या रोजच्या चहामध्ये हे वापरू शकता. तर प्रवासामध्ये अतिशय उपयोगी पडणारे Chaha premix बनून तयार झालेला आहे. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हे स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही, एका वर्षासाठी हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. कितीही दिवसाच्या ट्रिपला किंवा पिकनिकसाठी तुम्ही जाणार असाल तर ही पावडर अतिशय उपयोगी पडणार आहे. आता हे प्रीमिक्स वापरून चहा कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी केटलमध्ये मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. कपमध्ये किंवा ग्लासमध्ये 2 चमचे हे प्रीमिक्स घ्यायचं. आपल्याकडे जो नेहमीचा चहाचा कप असतो ना, त्या कपसाठी 2 चमचे ही पावडर लागेल. तर ग्लासमध्ये 2 चमचे ही मी पावडर घेतली. आता यामध्ये गरम पाणी ॲड केलं. चमच्याच्या साह्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामधली साखर, मिल्क पावडरसुद्धा चांगली विरघळेल आणि चहा पावडर आहे ती सुद्धा गरमागरम पाण्यामध्ये थोडीशी शिजली जाईल. तर हे पहा, मस्त चहाला रंग आलेला आहे. दुसऱ्या कपमध्ये हा चहा मी गाळून घेतला. तर हे पहा, फक्त एकाच मिनिटात मस्त गरमागरम मसाला चहा बनून तयार झालेला आहे. गॅस न पेटवता अगदी फटाफट चहा बनून तयार झालेला आहे. हॉस्टेलच्या मुलांसाठी किंवा बॅचलर्ससाठी हे Chaha premix खूपच उपयोगी आहे. चहाला रंग तर मस्तच येतो आणि चवीला सुद्धा जबरदस्त बनतो, कारण यामध्ये आपण भरपूर मसाले ॲड केलेले आहेत. चहाची तल्लफ सुद्धा भागते आणि आपला वेळ सुद्धा वाचतो. आता प्रवासामध्ये जर हे प्रीमिक्स तुम्ही घेऊन जाणार असाल तर त्यासाठी काय काय लागेल, तर किती दिवसाचा प्रवास आहे किंवा ट्रिप आहे त्यानुसार हे प्रीमिक्स तुम्ही झिपलॉक बॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये घेऊ शकता. त्यासोबतच प्रवासामध्ये किती लोक आहेत त्या प्रमाणात डिस्पोजेबल ग्लास घेऊ शकता. हां, या चहासाठी गरम पाणी खूपच महत्त्वाचं आहे, त्यामुळे एखादी केटल किंवा गरम पाण्याचा मोठा थर्मास सुद्धा घेऊ शकता. पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घेण्यासाठी एक चमचा लागणार आहे आणि त्यासोबतच चहा गाळून घेण्यासाठी एक गाळणं सुद्धा घेऊन जावं लागेल. तर या पद्धतीने Chaha premix बॅग जर तयार असेल तर रात्रीच्या प्रवासामध्ये गाडी कुठेही थांबवायची गरज लागणार नाही. 5च मिनिटात सगळ्यांसाठी गरमागरम मसाला चहा बनवून तयार होईल. आणि या चहामुळे महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हिंग करताना झोपसुद्धा येणार नाही, कारण मसाले आहेत, इतका फ्लेवरफुल हा चहा बनवून तयार होईल. हा चहा घेतल्यानंतर ड्रायव्हिंग करताना झोपसुद्धा येणार नाही. तर हे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने फक्त 15 मिनिटात हे प्रीमिक्स सुद्धा बनवून तयार होतं आणि एका मिनिटाच्या आतच गरमागरम मसाला चहा बनवून सुद्धा तयार होतो. सुट्ट्यांमध्ये तर आपण ट्रिपसाठी जातोच, तर त्यासाठी हे खूप उपयोगी पडणार आहे. तर सुट्ट्यांच्या अगोदरच हे Chaha premix बनवून ठेवा आणि प्रवासामध्ये सुद्धा नक्की घेऊन जा. सगळ्यांना खूपच यापासून बनलेला चहा आवडेल. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.